ते मराठा आरक्षणाचे याचिकेकर्ते vinod bhaiya Patil यांचा आज वाढदिवस. यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज शहरामध्ये विविध ठिकाणी बरेच कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व समाजातील लोक त्या ठिकाणी आलेले आहेत. मी विनोद भैया यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने वतीने तसंच माझ्या कुटुंबाच्या वतीने, मी माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने विनोद भैयांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांना त्यांचा जो राजकीय हे आहे त्यात त्यांना नक्की ते यशस्वी होतील अशी माझ्या त्यांच्या प्रार्थना आहे.
साजरा होत आहे, तर याबाबत आपलं काय?
आज आमचे मोठे बंधू आर आर पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष, अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष vinod bhaiya Patil यांचा वाढदिवस आहे. मी सर्वप्रथम vinod bhaiya Patil यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक काम करणारे नेतृत्व आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अठरा पगड जातींच्या तरुणांना सोबत घेऊन काम करणारे विनोद भाई आहेत. तर विनोद भाई मी या ठिकाणी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मी गणेश धनवई, जिल्हाध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ. आज आमचे मित्र vinod bhaiya Patil यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप माझ्या कुटुंबाच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. त्यांची अशीच अ, प्रगती होत राहो, चांगल्या मोठ्या पदावर त्यांना संधी मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. लवकरच आमचे साहेब मित्र हे मोठ्या पदावर मंत्रीपद असं मिळो अशी त्यांना इच्छ इच्छा व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.